आपल्याला अभिमान अभिमान वाटला पाहिजे या गोष्टीचा की एकशे बारा देवराईंपैकी एक देवराई आपल्या गुढेगावामध्ये आहे. मनाला शांतता वाटते, खूप समाधान वाटतंय की मी माझ्या ग्रामदेवतेचं दर्शन घेतलं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः.
चांगल्या बाजूने, खालच्या बाजूने. हा. एक बैल खाली.
नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. मी प्रतीक भुवड. आज मी तुम्हाला घेऊन आलोय माझ्या गुढे गावात. छोटंसं पण खूपच देखणं आणि इतिहासाने नटलेलं हे गाव आपल्याला निसर्गाच्या कुशीत घेऊन जातं. या व्हिडिओमध्ये मी गुढेगावची ग्रामदेवता, गावची परंपरा सांगणारे सहाण आणि पुरातन काळापासून या गावात स्थित असलेलं श्रीदेव वामनेश्वर मंदिर आणि त्याचा इतिहास दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न केला आहे. चला तर मग या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तो इतिहास समजून घेऊया. नमस्कार मित्रांनो, तर मी प्रतीक भुवड. आता मी आलो आहे माझ्या गावामध्ये. गावाचे जे मंदिर आहे आमचं सहाण मंदिर आणि एक खाली पुरातन काळातील एक मंदिर आहे शंकराचं, ते आज मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर ब्लॉग पूर्ण बघा, जर का आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता ही तुम्हाला मागे दिसतं हे आमच्या गुढेगावची सहाण आहे. त्याच्यावरती आपलं आमच्या गावचं मंदिर आहे, ग्रामदेवता आहे आणि खाली तिकडे एक पुरातन काळातील मंदिर आहे. आपण पहिल्यांदा आता वरती जाऊया, मंदिराकडे जाऊया. म्हणजे मंदिराचं काम अजून म्हणजे सुरू आहे, या दिवाळीपर्यंत किंवा या वर्षामध्ये पूर्ण होण्याची शक्यता आहे. तर बघूया किती काम झालं कंप्लीट ते. आणि माझं एक स्वप्न आहे की ते तुम्हाला नंतर सांगण्याचा प्रयत्न करा. ब्लॉगमध्ये मी थोडंसं तुम्हाला सांगेनच, मला बघायचं स्ट्रक्चर कसं केलं वगैरे ते, यासाठी मी स्पेशल आज आलो आहे इथे खास करून. हे बघा मंदिर, अजून बरंच काम त्याचं बाकी आहे. मी दोन वर्ष अगोदर आमच्या एक गुढेगावमध्ये एक निवते किल्ला आहे, त्या किल्ल्याचा देखील एक व्लॉग केला होता. जर का तो तुम्ही पाहिला नसेल तर तो नक्की पहा. आणि तो पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, म्हणजे तुम्हाला जर का अजून काही माहीत असेल आमच्या गावाबद्दल तर नक्कीच मला सांगा. त्या किल्ल्याबद्दल किंवा आमच्या गावाबद्दल वगैरे काय माहिती असेल तर नक्कीच सांगा. मी आता एंट्री केली आतमध्ये मंदिरामध्ये. गुढेगावची ग्रामदेवता.
एक नंबर स्ट्रक्चर केलंय. पूर्ण गाभारा बघा केवढा मोठा आहे. मंदिरामध्ये प्रवेश करताच मी सर्व देवांचे दर्शन घेतले आणि मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आहे तो पाहायला सुरुवात केली. मित्रांनो, आपल्या चिपळूण तालुक्यात एकूण एकशे बारा देवराई असून दसपटी, कुडप, वीर, शिरंबे आणि आपल्या गुढेगावातील असणाऱ्या देवराईमध्ये आपल्याला नेचर ट्रेलची अनुभूती घेता येते. मित्रांनो, मी तुम्हाला एक सांगतो, आपल्या चिपळूण तालुक्यामध्ये एकूण एकशे बारा देवराई आहेत. त्यापैकी एक देवराई आपल्या या गुढे गावात आहे. आपल्याला अभिमान अभिमान वाटला पाहिजे या गोष्टीचा की एकशे बारा देवराईंपैकी एक देवराई आपल्या गुढेगावामध्ये आहे. देवराई म्हणजे काय, तर देवासाठी जी राखून ठेवलेली जागा असते त्यालाच देवराई म्हणतात. आता जो आपल्या या गावच्या मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आहे, हा जो परिसर दिसतो इकडे जे जंगल दिसतंय ह्याला देवराई असं म्हटलं जातं. म्हणजे मी थोडं वाचलं आहे पुस्तक वगैरे, त्या पुस्तकातून मी तुम्हाला माहिती सांगतोय मी. आपल्या चिपळूण तालुक्याचा, आपल्या गुढेगावचा देखील इतिहास खूप मोठा आहे. जर तुम्ही वाचलात इतिहास तर तुम्हाला नक्कीच त्याचा इतिहास कळेल आपल्या गुढेगावाचा. आपल्या तसेच जो आपल्या गुढेगावमध्ये जो निवते किल्ला आहे, आता तो शेवटच्या घटका मोजतोय, तरी पण त्याचा इतिहास देखील खूप मोठा आहे. आपण जरूर वाचा तो इतिहास. तर मित्रांनो, आता मी नेक्स्ट टाइम मेमध्ये आलो होतो मंदिरामध्ये. आता जवळजवळ तीन चार महिने झाले असतील तर या मंदिरामध्ये येते. खूप मनाला शांतता वाटते, खूप समाधान वाटते की मी माझ्या ग्रामदेवतेचं दर्शन घेतलं. आता मी ते आपल्या देवाचं दर्शन घेतलं. आता मी डायरेक्ट खाली आपली जी सहाण आहे गुढेगावची तिथे जाणार आहे. तर आपण जाऊया डायरेक्ट खाली जाऊया तिथे. अजून बरंच काम इथलं बाकी आहे. म्हणजे आत्ता थोडंसं म्हणजे जे आपले विष्णूंचे दहा अवतार आहेत ते इथे आता लावण्यात येणार आहेत. आता इथे तुम्हाला दिसतं हे भगवान श्रीराम यांचा इथे अवतार आहे आणि ते श्रीकृष्ण यांचा इथे दिसतंय आपल्याला. असे एकूण आपल्याला इथे दहा त्यांचे विष्णूंचे अवतार लावण्यात येणार आहे. खूप इथे भारी वाटणार आहे. जर ते पूर्ण एकदा काम झालं ना या मंदिराचं एक नंबर वाटेल. चला आता डायरेक्ट आपण खाली सहाण आपल्या गुढेगावची तिथे जाऊया.
तर मित्रांनो, आता मी तुम्हाला सांगतो की माझं एक एक छोटंसं स्वप्न आहे की मी या गुढेगावावरती एक पुस्तक लिहितो आहे. म्हणजे सुरू केलं आहे पुस्तक, पण तुम तुमची पण एक मला साथ पाहिजे की तुम्हाला जी काही माहिती म्हणजे तुम्हाला माहीत असेल आपल्या गुढेगावाबद्दल, जे व्लॉग पाहत असतील त्यांना काही माहिती असेल गुढेगावबद्दल, म्हणजे आपल्या गावाचा इतिहास काही माहिती असेल तर तुम्ही नक्कीच मला सांगा. इंस्टाग्रामला खाली माझा I D येतो किंवा व्हॉट्सअप नंबर दे देतो, तर तिथे मला डायरेक्ट डी एम करा आणि जी काही तुम्हाला माहिती माहीत असेल म्हणजे आपल्या गुढेगावाबद्दल ती मला नक्कीच कळवा की मला एवढं तुम्हाला तुमच्याकडून सहाय्य भेटेल, सपोर्ट भेटेल. एक एक छोटंसं स्वप्न आहे माझं की आपला जो गुढेगाव आहे त्याची पूर्ण इतिहास, त्याची माहिती एका पुस्तकात पूर्णपणे उतरवायचं, हे एक माझं छोटंसं स्वप्न आहे. ते पूर्ण करायला फक्त तुमची गरज हवे, तर एवढं फक्त काम करा. जी तुम्हाला काही माहिती असेल तुमच्या आईवडिलांकडून, तुमच्या वडीलधाऱ्या माणसांकडून, तुमच्या आजी आजोबांकडून जी काही तुम्हाला माहिती माहीत असेल ती मला माझ्यापर्यंत पोचू द्यात, जेणेकरून मी ती माहिती पूर्णपणे पुस्तकात उतरवेन. एवढंच माझं एक तुमच्या मी विनंती करतो तुम्हाला, एवढं फक्त मला सहाय्य करा. मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, हा जो रस्ता आहे हा डायरेक्ट गुढेगावात जातो. गुढेगावच्या पुढे कळंबट येतं आणि कळंबट पुढे गेल्याच्यावरती मोरेवाडीच्या इथून एक फाटा फुटतो राईट साईडला, तिकडे तनाळी वगैरे गावं लागतात, तनाळी आंबेर वगैरे सगळीकडे. हा रस्ता थोडासा आपल्या मंदिराकडे गेला, छोटा रस्ता आहे. आणि हा रस्ता डायरेक्ट रामपूर गुढेफाटा इकडे जातो. इकडून बसेस पण जातात. आता हे आपले इथे सहाण आहे. आता त्या आपल्या सहाणाचे जे आतमध्ये देव आहे त्यांचे आपण दर्शन घेऊया. आणि डायरेक्ट खाली एक शंकरांचं मंदिर आहे, तिथे जाऊया आपण डायरेक्ट. जगदंब. आता मी आपल्या जी गुढेगावची सहाण आहे तिथे आतमध्ये आलोय. आता तुम्हाला दाखवतो, हे भगवान विष्णू यांची मूर्ती आहे, हे बजरंगबली हनुमान यांची मूर्ती आहे आणि ही गणपतींची मूर्ती आहे. मित्रांनो, मी जो गुढेगावचा जो किल्ला आहे, निवते किल्ला, तो एक व्लॉग केला होता. त्याच्यामध्ये मी आपल्या निवते किल्ल्याचा इतिहास दाखवला होता थोडक्यामध्ये. त्यानंतर मी आपले जे जे पुरातन काळातले मंदिर आहे आपल्या गावामध्ये ते मी दाखवण्याचा प्रयत्न केला होता. नंतर आपले गावचे मंदिर ते दाखवण्याचा प्रयत्न केला होता. आता परत मी आपले गुढेगावची ग्रामदेवता सहाण आणि आपले जे पुरातन काळ मंदिर आहे ते दाखवतोय. आता मी दोन ठिकाणं दाखवले तुम्हाला. आता आपण जे तिसरं ठिकाण आहे हे खूप आकर्षित करणारं ठिकाण आहे, कारण ते खूप जुनं मंदिर आहे. त्याचे जे स्ट्रक्चर वगैरे आहे, जी रचना केलेली आहे ती पूर्ण जुन्या काळची रचना आहे. ती तुम्हाला मी दाखवतो कशा प्रकारची रचना आहे ती. मला अजूनसुद्धा म्हणजे म्हणजे स्पष्ट होत नाही की हे मंदिर जे पुरातन काळातील मंदिर आहे शंकरांचं, ते नक्की कोणी बांधलंय. मी जे आपले आजी आजोबा आहेत, वडीलधारी माणसं आहेत, त्यांना विचारलं की ते म्हणतात की पाच पांडवांनी बांधलं. पण मला माझा या गोष्टीवरती अजून विश्वास बसत नाही. जेव्हा मी स्वतःहून काही वाचेन, ज्या या गोष्टीचा अभ्यास करेन, त्यानंतरच मी या गोष्टीवर विश्वास ठेवेन. कारण की <clears throat> जी पुरातन काळातील मंदिर आहेत ती सगळीच पाच पांडवांनी बांधलं अशी म्हणतात मोठी माणसं, आणि म्हणतात की एका रात्रीत बांधलं. कसं शक्य आहे एका रात्रीत बांधणं आहे मंदिर? तर आता मी मंदिराच्या इथं आलोय. हे बघा, हेच ते मंदिर आहे. मित्रांनो, हे शेकडो वर्ष जुनं श्रीदेव वामनेश्वर मंदिर आहे. हे मंदिर वामन भट यांनी बांधले म्हणून या मंदिराला वामनेश्वर मंदिर असे म्हटले जातं. वामन भट हे तांबे कुटुंबातील मूळ पुरुष होते. हे मंदिर हेमाडपंथी शैलीत बांधलेलं आहे. या शैलीचं वैशिष्ट्य म्हणजे मोठमोठे दगड एकमेकांत अगदी अचूक बसवलेले असतात आणि त्यासाठी चुन्याचा वापर अजिबात केलेला नसतो. मंदिरात प्रवेश करण्याअगोदर आपल्याला उजव्या बाजूला शिल्पकला केलेल्या मूर्त्या दिसतात. दोन मूर्त्या या सतीदेवीच्या आहेत आणि एक शिळा मुख नसलेला नंदीची आहे. त्याचबरोबर मंदिरात प्रवेश करताच आपल्याला एक शिंग वाकडे असलेला नंदी पाहायला मिळतो. मित्रांनो, आता मी इथे मंदिरात इथे आलोय. आता तुम्हाला दाखवतो मंदिरामध्ये काय काय आहे पुरातन काळातील, हे तुम्हाला थोडक्यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर आपण जेव्हा मंदिरामध्ये एंट्री करतो तेव्हा उजव्या बाजूला इथे आपल्याला एक भग्नावस्थेत सापडलेली एक मूर्ती दिसते आपल्याला. इथे देखील काहीतरी दिसते आपल्याला आणि इथे नंदी यांची थोडीशी मान आहे ती नाही आहे आपल्याला दिसत आहे, पण इथे नंदी यांची आपल्याला स्ट्रक्चर दिसते आपल्याला. त्यानंतर मग आपण आतमध्ये एंट्री केल्यावरती इथे आपल्याला नंदींची चांगल्या स्थितीत असलेली नंदींचं स्ट्रक्चर आहे ते दिसतं आपल्याला. मित्रांनो, आता मी जे पुरातन काळातील शंकरांचं मंदिर आहे तिथे आलोय. तर तुम्हाला सांगतो, पहिलं जे मंदिर बांधलं होतं ते फक्त एवढंच होतं. म्हणजे एवढं स्ट्रक्चर स्ट्रक्चर दिसतं ना पहिलं तुम्हाला, तेच होतं, गाभारा फक्त होतं. त्यानंतर मग हे समोरचं जे आहे ते नंतर बांधण्यात आलं आहे. पण जे पुरातन काळातील मंदिर आहे ते फक्त एवढंच होतं, नंतर हे समोरचं बांधण्यात आलं आहे. तर मित्रांनो, अजून एक तुम्हाला मी विनंती करतो की अजून एक तुमची मला एक मदत हवी की या मंदिराबद्दल कोणालाही काहीही माहिती सापडली तर मला ती नक्की सांगा, माझ्यापर्यंत पोचू द्यात. कारण की मी जे पुस्तक लिहिणार आहे त्याच्यामध्ये या मंदिराचा देखील उल्लेख करणार आहे. त्यामुळे जर का तुम्हाला <clears throat> काही माहिती सापडली, काही माहिती मिळाली कुठून देखील तुमच्या आजी आजोबांकडून वगैरे, तर ती माझ्यापर्यंत पोहोचू द्यात. मी एवढीच तुम्हाला विनंती करतो. आणि एक माझं छोटंसं स्वप्न आहे ते पूर्ण करायला तुम्ही मदत करा अशी मी तुमच्या अपेक्षा ठेवतो. आता आपण आतमध्ये दर्शन घेऊया. या मंदिरामध्ये जे श्रावण सोमवार असतात तेव्हा खूप गर्दी असते इथे. आता एवढी नाही दिसत गर्दी, पण जे श्रावण सोमवार वगैरे असतात तेव्हा खूप गर्दी असते या मंदिरामध्ये. आम्ही जेव्हा मी इथे डुगवे गुढे डुगवे इथे हायस्कूल आहे पुढे, हायस्कूल नाही म्हणजे इथे पूर्ण प्राथमिक मराठी शाळा होती पहिली ते सातवीपर्यंत. तिथे मी सहावी आणि सातवी फक्त शिकलो. जेव्हा मी तिथे होतो सहावी सातवीला मी शिकत होतो, त्यावेळी जे श्रावण सोमवार असायचे, चार श्रावण सोमवार, तर दर श्रावण सोमवारी आम्ही इथे या मंदिरामध्ये यायचो दर्शनासाठी. ते मला नक्कीच आठवतं, म्हणजे तो दिवस, ते दिवस एकदम भारी होते. म्हणजे पूर्ण आम्ही स अशी सहल टाईप यायचो, एका लाईनमध्ये दोघं दोघं असे पोरं, आणि या मंदिरमध्ये यायचो. इथं आम्ही भजन देखील करायचो. तर एक मी तुम्हाला छोटंसं म्हणजे भजन नाही, एक बोलून दाखवणार आहे तुम्हाला. थोडं आपण दर्शन घेऊया. ओम नमः शिवाय, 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 हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. तर मित्रांनो, मी या मंदिराच्या देखील आतमधल्या जे शंकरांचे शिवलिंग आहे त्यांचे देखील त्यांचं देखील दर्शन घेतलं आहे. आता आपण डायरेक्ट घरी जाणार आहोत. तर एक मला एक जी विनंती मी सांगितले, माझं एक छोटंसं स्वप्न तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे, तर ते थोडं मला मदत करा, सहाय्य करा. आणि मी जास्त एवढं काय तुम्हाला बोलत नाही, एवढं सांगतो. जर का तुम्हाला हा ब्लॉग आवडल्यास या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि या मराठी माणसाला काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करतोय तर थोडं सपोर्ट करा, सहाय्य करा आणि माझ्या पुस्तकाला मदत करा, म्हणजे मला माहिती देण्यासाठी वगैरे मदत करा, एवढीच मी अपेक्षा ठेवतो तुमच्यासमोर. आणि जर का हा ब्लॉग आवडल्यास पुन्हा एकदा लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा एकदा अशा ब्लॉगमध्ये भेटूया, नवीन ब्लॉगमध्ये. आता टाटा, बाय बाय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभो. मला या मंदिराची माहिती श्री शांताराम तांबे उर्फ अण्णा यांच्याकडून मिळाली. त्यांचं वय वर्ष नव्याण्णव आहे आणि येत्या सतरा सप्टेंबरला त्यांना शंभर वर्ष पूर्ण होतील. हा ब्लॉग केल्यानंतर मी त्यांना भेटायला गेलो, त्यांच्याकडून मला बरीचशी माहिती मिळाली. मी त्यांचा एक छोटासा व्हिडिओ केला आहे, तो आपण पाहूया.
म्हणजे पूर्वी चांगल्यावरनं गाडी या डोंगरातनं खाली येते, बैलगाडी.
हां हां.
मग नंतर हा डुग्यातनं रस्ता झाला चांगल्या बाजूने, खालच्या बाजून. हा, एक बैल खाली वाकण घेताना वाकणातनं खाली पडला येते खाली.
हां हां.
आता त्यांचा शंभरावा सतरा तारखेला पूर्ण होणार.
त्याला तर झेपला नाही,
किती कधी होणार?
सतरा तारीख सप्टेंबर.
सतरा तारखेला शंभर कंप्लीट होणार
हां,
त्याचा पाय घसरला, त्याबरोबर गळ्यातच
सतरा सप्टेंबरला आता.
हो हो.
तुटला.
तो कार्यक्रम ठेवलेला आहे.
बैल तिथपर्यंत ह्या डोंगरातनं गाडी खाली येते.
अच्छा.
गावातल्या काही काही ठराविक लोकांना बोलवलेलं आहे.
हां हां हां.
चला येतो, आशीर्वाद द्या मला.
हां, बरं आहे.
हां हां. मित्रांनो, मी जो ब्लॉग केला आहे त्याच्यामध्ये काही चुकीची माहिती सांगितली असेल तर मला माफ करा. आणि जर का तुम्हाला योग्य माहिती माहीत असेल मी सांगितल्याच्या व्यतिरिक्त तर मला नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करा. नक्कीच कमेंट करून सांगा की ही बाबा माहिती तू चुकीची सांगितली आहे, हे असं आहे तसं आहे, तर मी नक्कीच नेक्स्ट व्लॉगमध्ये बदल करण्याचा प्रयत्न करेन. तर असं सपोर्ट करत राहा आणि मला नक्कीच कळवा आणि कमेंट करायला विसरू नका.